वास्तव पुस्तकातून समाजातील खरे चित्र मांडले प्राध्यापक एल.बी. पाटील यांनी. देशाची, समाजाची, आपल्या गावाची, आपल्या माणसांची आजची स्थिती, आजची समाजाची परिस्थिती, आजच्या पिढीतील माणसांचं जीवन याविषयी खरं आणि वास्तव चित्रण वास्तव या कविता संग्रहातून प्राध्यापक कवी कमलाकर पाटील यांनी केलंय, असं प्रतिपादन साहित्यरत्न प्राध्यापक एल.बी. पाटील यांनी पुस्तक प्रकाशन प्रसंगी केलं. पेण तालुक्यातील गडब या ठिकाणी निवृत्त प्राचार्य कवी कमलाकर पाटील यांनी वास्तव या स्वरचित काव्यसंग्रहाचं लेखन करून त्याचं प्रकाशन बांठिया माध्यमिक विद्यालय या ठिकाणी शिक्षकांच्या उपस्थितीत नुकताच केलाय. यावेळेस माजी शिक्षण सहसंचालक रोहिदास पोटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस माजी शिक्षण सहसंचालक रोहिदास पोटे, महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे सदस्य प्राध्यापक एल.बी. पाटील, माजी पोलीस निरीक्षक बी.आर. पाटील, सुधागड एज्युकेशन सोसायटीचे प्रशासक अधिकारी मिलिंद जोशी, बांठिया हायस्कूल पनवेलचे प्राचार्य बी.एस. माळी, सुधागड एज्युकेशन सोसायटीचे संचालक राजेंद्र पालवे, माजी मुख्याध्यापक के.पी. पाटील, प्रसिद्ध चित्रकार कवी प्रकाश पाटील, माजी मुख्याध्यापक आर.के. मात्रे आदींसह मान्यवर उपस्थित राहिले. वेगळा विचार करणारे आणि ते लिहिणारे फार कमी असतात, मात्र कमलाकर पाटील हे सर्वव्यापी खरं चित्र मांडणारे कवी आहेत, असं माजी शिक्षण संचालक रोहिदास पोटे यांनीही बोलताना सांगितलं. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी पेण प्रतिनिधी प्रदीप मोकल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.